काढलाय त्याची आम्ही आता या ठिकाणी जाऊन जाहीर निषेध केलेला आहे कारण मुलातच <सथ> मराठी शक्तीची असणं शरजेच आहे परंतु या ठिकाणी लहान लहान मुलांवर जे की पहिलीचे मुलं आहेत त्यांना तीन तीन भाषेची शक्ती करून त्यांच्यावर एक प्रकारचा दबाव टाकण्याचं काम आणि या महाराष्ट्राला कुठेतरी हिंदीकरण करण्याचं सुरू केलेलं आहे आणि आम्ही त्याचा आणि कदापिही हिंदी होऊ देणार नाही उदय समूहात बाळासाहेब ठाकरे आणि माननीय पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आमचा कोणत्याही भाषेला विरोध नसणार नाही परंतु हिंदी भाषा ही सक्तीचं करण म्हणजे आपल्या मराठी भाषिकांवर लाभ लाभण्यात येणार एक विचित्र असं यांचं राजकारण किंवा एक विचित्र यांचं समाजकारण आपण म्हणावं लागेल पण आपल्यामध्ये भान्य कसे लावायचे आणि भान्य लावून तमाशा भरण्याचं काम हे भाजप सरकार सध्या करत आहे परंतु हिंदी भाषा अनिवार्य किंवा सक्तीचं करणं हे जे काय त्यांचं धोरण आहे ते आम्ही कदापि त्यांचं यशस्वी होऊ देणार नाही आणि निश्चितच या अनिवार्य आणि सक्तीचं हे जे त्यांनी टाकलेलं आपल्या मुलांवरती हा जो अन्याय आहे तो आम्ही निश्चित त्याचा आम्ही विरोध करते आणि त्यानिमित्ताने आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराज पुण्यासमोर आणि पूर्ण शिवसेना युवासेना पदाधिकारी आणि महिला आघाडीच्या वतीने आज एक आंदोलन करून याचा जाहीर निषेध केलेला आहे हिंदू मह सम्राट सरपती बाळासाहेब ठाकरे यांचा धिक्काळ असो धिक्काळ असो काय राज्य सरकारचं करायचंय काय